मोदी गॅरंटीच्या पांचट जाहिराती, फसव्या जाहिराती ह्या सध्या सगळ्या TV चॅनल्सवरती सुरू आहेत. महागाई कमी केली, बेरोजगारी कमी केली, अजून गरिबी हटवली, हे सगळं झालंय का हो? सर्वसामान्य माणसाला विचारा आणि हेही विचारा, सर्वसामान्य माणसांची परत यांना निवडून देण्याची गॅरंटी आहे का? माझा अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक हे मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये होणार होतं, याची गॅरंटी मोदी साहेबांनी दिली होती. आता ती गॅरंटीच पाळली नाही, म्हणजे शिवस्मारक हे मोदी गॅरंटी नाही का? का सगळं जे सोयीचं आहे ते फसवायचं? बंद करा ह्या खोट्या जाहिराती आणि बंद करा लोकांना फसवायचं. संभाजी ब्रिगेड सरकारला विचारते, विनंती करते की शिवस्मारकाचं काय झालं? जर शिवस्मारक होणार नसेल तर महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमी हा 2024ला मतदान करायचं की नाही किंवा कुणाला करायचं हे ठरवेल. एकदा विचार करा, तुम्ही पण विचार करू, आम्ही पण.